जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नवीन भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी खूपच सुंदर आणि खूपच स्पेशियस 2.5 BHK किंवा 3 BHK देखील आपण याला बोलू शकता. त्या व्यतिरिक्त आपल्याला याच्यामध्ये 4 ओपन बॅल्कनीज मिळणार आहेत. त्यापैकी 2 बॅल्कनीज आहेत खूप मोठ्या आहेत. याला देखील आपण जर बेडरूममध्ये कन्वर्ट केलं तर हा 4 किंवा 5 BHKचा फ्लॅट देखील होऊ शकतो. हो मित्रांनो, खूपच कमी किमतीमध्ये खूपच सुंदर आणि स्पेशियस 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पूर्णपणे व्हिडिओ बघून घ्या. याची परिपूर्ण माहिती मी आपल्याला पुढे व्हॉइस ओव्हरमध्ये कव्हर केलेली आहे आणि तरी देखील जर आपली काही क्वेरी असेल, काही प्रश्न असतील तर आपण आम्हाला कमेंट करू शकता. तर मित्रांनो, पुढे जाऊन एकदा व्हिडिओ बघून घ्या. हा सुंदर फ्लॅट आपल्याला 100% आवडेल. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना जय शिवराय आणि स्वागत आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आजचा हा व्हिडिओ खूपच सुंदर आणि खूपच स्पेशियस असणार आहे. जसं की आपण आता हॉल बघत आहात आपल्या या फ्लॅटचा. मित्रांनो, आजचा फ्लॅट हा 2.5 किंवा 3 BHK देखील आपण याला बोलू शकता. शिवाय याच्यामध्ये एकूण 4 ओपन बॅल्कनीज आपल्याला येणार आहे, ज्याच्यापैकी 2 बॅल्कनीज खूपच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला येणार आहेत, ज्यांना आपण कन्वर्ट करून इझिली बेडरूममध्ये बनवू शकता आणि याला 4 किंवा 5 BHK देखील बनवू शकता. हो मित्रांनो, असा हा सुंदर आणि स्पेशियस 2.5 BHKचा रिसेल कॅटेगरीमधला फ्लॅट आज आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. लोकेशन असणार आहे अर्थातच करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, करंजाडे हे जे लोकेशन आहे पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या अगदी मधोमध आपल्याला पाहायला मिळणार आहे. पनवेल रेल्वे स्थानकापासून आपल्याला करंजाडेला येण्यासाठी NMTच्या बसेस, ST महामंडळाच्या बसेस, शेअर ऑटो देखील उपलब्ध आहेत. शिवाय जवळच आपल्याला शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट येत्या काही दिवसांमध्येच सुरू होणार आहे. 2025मध्ये याची डेडलाईन दिलेली आहे आणि काही दिवसांपूर्वीच याचं प्रात्यक्षिक देखील विमानांचं या ठिकाणी झालेलं आहे. तर असा हा अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्या या प्रोजेक्टपासून, आपल्या या इमारतीपासून आपल्याला अगदी हाकेच्या अंतरावर पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसांमध्येच मित्रांनो जवळपासच्या लोकॅलिटीचे भाव गगनाला भिडणार आहेत. त्यामुळे आपला जर इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन असेल, आपली फॅमिली मोठी असेल तर हा फ्लॅट आपल्यासाठी खूपच सफिशियंट आणि खूपच सुंदर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे टायटल क्लिअर आणि बजेट फ्रेंडली असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घेऊ शकता. मित्रांनो, सदर प्रॉपर्टी ही 7 मजली इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर आपल्याला येणार आहे. शिवाय सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आहे, सोसायटी देखील झालेली आहे. अशी ही 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी एकूण 2.5 BHKच्या कॅटेगरीमध्ये आपल्याला येणार आहे. शिवाय हॉलला आणि किचनला लागून आपल्याला 2 सुंदर आणि स्पेशियस बॅल्कनीज येणार आहेत, ज्यांना आपण जर कन्वर्ट केलं तर 2 मोठे रूम देखील आपण यामध्ये अजून ॲडिशनली बनवू शकता. शिवाय आपल्याला जे 2 बेडरूम आहेत या बेडरूमला देखील लागून सुंदर अशा बॅल्कनीज येणार आहेत, ज्या जवळजवळ 4 बाय 8च्या डायमेन्शनमध्ये येणार आहे. प्रत्येक बॅल्कनीचं, हॉलचं, किचनचं डायमेन्शन मी आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, ते आपण कन्सिडर करू शकता. शिवाय डिस्क्रिप्शनमध्ये देखील परिपूर्ण माहिती मी आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे, ती देखील आपण पाहू शकता. मित्रांनो, कॉर्नर प्लॉट आहे, करंजाडेचं प्राईम लोकेशन आहे, सेक्टर 4मध्ये ही प्रॉपर्टी येते. करंजाडे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये, त्यातल्या त्यात करंजाडेमध्ये मित्रांनो सेक्टर 4 हे जे लोकेशन आहे खूपच पॉप्युलर आणि खूपच स्पेशियस, खूपच सुंदर असं लोकेशन आहे. तर या लोकेशनमध्ये आपल्याला 7 मजली इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर, हो मित्रांनो फक्त पहिल्या मजल्यावर हा फ्लॅट येणार आहे, जो 2.5 BHKच्या कॅटेगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवाय 4 ओपन बॅल्कनीज आहेत, ज्याच्यापैकी 2 बॅल्कनीजना आपण सुंदररित्या कन्वर्ट करून याला 4.5 किंवा 5 BHK देखील बनवू शकता. तर मित्रांनो, असा हा सुंदर फ्लॅट आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. मित्रांनो, 65 लाखांच्या किमतीमध्ये थोडंसं नेगोशिएशन नक्कीच करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.